शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा शिळ्या चपातीपासून रेसिपी पाहणार आहोत आणि आज आपण शिळ्या चपातीचे बॉल्स पाहणार आहोत. चवीला जबरदस्त लागतात आणि झटपट होतात. तर चपातीचे बॉल्स बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहेत शिळ्या चपात्या. तर मी इथे साधारणपणे माझ्या दोन शिळ्या चपात्या आहेत तर त्या घेतलेल्या आहेत आणि ह्या चपातीचे तुकडे करून आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत आणि मिक्सरमधून आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहेत आणि हे बारीक केलेले जे चपाती आहे तर ती आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत. आणि त्यानंतर इथे मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. साधारणपणे दोन तीन बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. तर हे जे बटाटे आहेत हे आपल्याला हाताने व्यवस्थित कुस्करून घ्यायचे आहेत, मॅश करून घ्यायचे आहेत. इथे हा बटाटा आपला कुस्करून झालेला आहे. तर हा कुस्करलेला जो बटाटा आहे तो आपण चपाती बारीक करून घेतली होती त्यामध्ये घालणार आहोत आणि त्याचबरोबर काही मसाले घालणार आहोत. तर इथे मी जाडसर अशी भाजलेल्या जिऱ्याची पूड करून घेतली आहे ती घालते. त्यानंतर हळद आणि त्याचबरोबर मिरची पावडर. मिरची पावडर तुमच्या आवडीने किती कमी जास्त तिखट हवे त्या प्रमाणात घालायची आहे. त्यानंतर ही मिरेपूड आहे आणि त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ घालत आहोत. तर हे जे काही साहित्य आहे ते साहित्य आणि त्याचं प्रमाण मी दोन्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. आणि हे व्यवस्थित आपण असा मळून घ्यायचा आहे, त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता हा गोळा बनवून झाल्यानंतर ह्याचे आपण बॉल्स करणार आहोत अशा पद्धतीने बघू शकता. इथे माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून मी कोथिंबीर नाही घातलेली आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर ती सुद्धा तुम्ही ह्याच्यात घालू शकता. तर इथे आपण सर्व बॉल्स हे तयार करून घेतलेले आहेत, हे झालेले आहेत. आता आपण हे फ्राय करून घेऊयात किंवा भाजून घेऊयात. तर त्याच्यासाठी इथे मी गॅसवर एक आप्याचं भांडं ठेवलेलं आहे आणि हे आप्याचं भांडं व्यवस्थित तापलं की ह्याच्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. साधारणपणे अर्धा अर्धा चमचा इतकं तेल आपण ह्याच्यामध्ये घालत आहोत आणि सर्व तेल घालून झाल्यावर आपले जे बॉल्स केलेले आहेत आपण चपातीचे, तर ते बॉल्स जे आहेत ते आपण ह्याच्यामध्ये ठेवणार आहोत. तर इथे हे सर्व बॉल्स मी ह्याच्यामध्ये ठेवून घेते अशा पद्धतीने. हे जे बॉल्स आहेत ते चवीला जबरदस्त लागतात, म्हणजे लहान मुलांनाही भरपूर आवडतात हे बॉल्स. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्यासुद्धा ॲड करू शकता, कांदा, सिमला मिरची, तुम्हाला जसं आवडत असेल तसं ॲडसुद्धा करू शकता. मी हे साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे.
तर हे बॉल सर्व घातल्यानंतर आपण साधारणपणे तीन ते चार मिनटं मध्यम टू लो आचेवर हे एका बाजूने भाजून घेणार आहोत आणि तीन चार मिनिटांनंतर हे आपल्याला फिरवायचे आहेत. तर इथे साधारणपणे तीन एक मिनिटे झालेली आहेत, तर आपण हे फिरवून बघूयात. तर तुम्ही बघू शकता हे एका बाजूने छान असे भाजले गेलेले आहेत. कलर बघू शकता, खूप सुंदर असा कलर आलेला आहे. तर असेच आपण सर्व फिरवून घेऊयात आणि सर्व बाजूंनी हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे गोल्डन ब्राऊन असा कलर येईपर्यंत हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता हे आपले भाजून झालेले आहेत आणि हे बघा कलर सुंदर आलेला आहे आणि दिसतानाच असे छान वरून क्रिस्पी दिसतायत हे. आणि इथे हे आपले चपातीचे बॉल्स जे आहेत ते बनवून तयार आहेत, जबरदस्त लागतात आणि वेगळी रेसिपी आहे त्यामुळे मुलंही आवडीने खातात. तर तुम्हीही अशा पद्धतीने चपातीचे बॉल्स नक्की बनवून बघा आणि बनवल्यावर ते कसे झाले हे मला कमेंट करायला विसरू नका.
शिळ्या चपातीपासून पिझ्झा बनवणार आहोत. तर खूप छान होतो हा पिझ्झा, म्हणजे लहान मुलांना तर खूप आवडतो. आणि कसं होतं, शिळं राहिलं की शिळं कोणी खायला निघत नाही, तर मग अशा प्रकारे एखादा वेगळा नवीन पदार्थ त्यापासून बनवला की तो सर्वजण आवडीने खातात. त्यामुळे इथे आपण शिळ्या चपातीपासून आज पिझ्झा बनवणार आहोत. खूप साधी सोपी पद्धत आहे, अगदी घरच्या साहित्यात होणारी रेसिपी आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पोळी पिझ्झा किंवा चपातीचा पिझ्झा बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते पाहूयात. तर इथे सर्वात आधी हे माझ्याकडे शिळ्या दोन चपात्या आहेत, ह्या दोन आहेत, तर त्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत मी. इथे कांदा चिरून घेतलेला आहे, सिमला मिरची चिरून घेतलेली आहे. त्यानंतर हे स्वीट कॉर्न आहेत, ते थोडेसे मी बॉईल करून घेतलेले आहेत. इथे टोमॅटो घेतलेला आहे आणि हे पनीर आहे. ह्यामधल्या तुमच्या ह्यामधल्या तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही घालायच्या आहेत. तुम्हाला जर जास्त आणखीन काही घालायचं असेल तर त्यासुद्धा भाज्या तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर इथे मी हा पिझ्झा सॉस घेतलेला आहे. तर हा पिझ्झा सॉस घरी कसा तयार करायचा त्याची रेसिपी मी आधीच आपल्या चॅनलवर टाकलेली आहे. जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर त्याची लिंक मी वर आय बटनला देते, तिथे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर हे चिली फ्लेक्स घेतलेले आहेत, थोडंसं मीठ आणि इथे मिक्स हर्ब आहेत हे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी बटर घेतलेला आहे आणि चीज घेतलेला आहे. तर मी प्रोसेस्ड चीज वापरत आहे, तुम्ही ह्याच्या जागी मोझरेला चीजसुद्धा वापरू शकता. मी प्रोसेस्ड चीज वापरते. तर सर्वात आधी इथे मी एक गॅसवर एक तवा ठेवलेला आहे आणि तो तवा आपल्याला व्यवस्थित तापून द्यायचा आहे. आणि तापल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण थोडंसं बटर घालणार आहोत.
बटर हे सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आणि बटर व्यवस्थित पसरल्यानंतर आपली जी चपाती आहे किंवा पोळी आहे तर ती ह्यावर ठेवून जास्त नाही, फक्त मिनिटभर आपल्याला ही ह्या बाजूने जरा गरम करून घ्यायची आहे. म्हणजे बट आपलं जे बटर आहे ते आपल्या ह्या चपातीला व्यवस्थित लागलं जाईल आणि थोडीशी चपाती गरम होईल. आणि वरच्या बाजूने सुद्धा आपण थोडंसं बटर लावून घेणार आहोत. अशा प्रकारे पूर्ण चपातीला लावायचं आहे. आणि हे सर्व करताना आपल्याला गॅस हा पूर्णपणे एकदम स्लो ठेवायचा आहे, कारण गॅस जर फास्ट असेल तर ती चपाती खालून करपून जाईल. त्यामुळे गॅस हा पूर्ण स्लो ठेवायचा आहे. आणि आता आपण ही चपाती फिरवूयात. आता चपाती फिरवल्यानंतर ह्या वरच्या भागाला आपण जे आपला पिझ्झा सॉस आहे तर तो लावून घेणार आहोत. अतिशय झटपट होते आणि वायालाही जात नाही अन्न, त्यामुळे तुम्हीही घरी एकदा नक्की बनवून बघा. सॉस सगळीकडे लावून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि सॉस व्यवस्थित लावून घेतल्यानंतर ह्याच्यावर जे आपण चीज घेतलं होतं तर ते खिसून टाकणार आहोत. तर चीज तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालायचं आहे. तुम्ही ह्याच्या जागी मोझरेला चीजसुद्धा वापरू शकता, पण मी नाही वापरत आहे. त्याचं कारण म्हणजे शुभ्राला ते अजिबात आवडत नाही आणि त्याचमुळे ती शुभ्राला बाहेरचा विकतचा पिझ्झासुद्धा आवडत नाही, कारण त्याच्यात मोझरेला चीज वापरलेलं असतं. तर त्यामुळे शुभ्राला हा घरचा आणि तोही असा चपातीचा पिझ्झा भरपूर आवडतो. तर इथे मी प्रोसेस्ड चीज वापरत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घालू शकता. आणि त्यानंतर ह्यातच मी पनीरसुद्धा खिसून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तुम्ही छोटे छोटे तुकडे करून क्यूब्समध्ये सुद्धा घालू शकता. मी असं घालते कारण परत शुभ्राला पनीरचे पीस आवडत नाहीत, मग ती खायला निघत नाही, मग मुलांच्या पोटात हेल्दी तर गेलं पाहिजे, तर त्यामुळे मग ही अशी आयडिया कर म्हणून मी इथे खिसून घालते, जेणेकरून तिला कळणारही नाही आणि खाल्लंही जाईल. आणि त्याच्यानंतर आपल्या बाकीच्या भाज्या, कांदा, भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चॉईस करू शकता, आवडीप्रमाणे घालू शकता. त्यानंतर सिमला मिर्च, स्वीट कॉर्न आहेत, टोमॅटो, छान असा कलरफुल आपला हा पिझ्झा दिसतोय, मस्तच. आणि सर्वात शेवटी ह्याच्यावर थोडंसं आपण मीठ घालणार आहोत. अगदी थोडंसं घालायचं आहे, कारण आपण जे चीज घातलेलं आहे त्या चीजमध्येही मीठ असतं आणि पिझ्झा सॉस जो आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे अगदी थोडंसं, जेणेकरून आपण ज्या भाज्या घातलेल्या आहेत त्याला छान अशी चव येईल तेवढंच मीठ घालायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स तुम्हाला कितपत तिखट आवडतंय, तुमची मुलं कितपत तिखट खातात त्या प्रमाणात घालायचं आहे. आणि सर्वात शेवटी मिक्स हर्ब हे थोडेसे आपण घालणार आहोत. आणि आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून छान अशी एक वाफ येऊन देऊयात, जेणेकरून आपण ज्या भाज्या घातल्या आहेत त्या थोड्याशा शिजल्या जातील. साधारणपणे एक मिनिट झालेला आहे आणि आता आपण आपला पिझ्झा चेक करूयात. जबरदस्त आणि छान असा तो आता क्रिस्पीही झालेला आहे. तर आता आपण हा काढून घेऊयात. तर इथे हा आपला पोळी पिझ्झा किंवा चपातीचा पिझ्झा बनवून तयार आहे आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर दिसतोय आणि तो चवीलाही त्याच्यापेक्षा जबरदस्त लागतो. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि इथे बघू शकता आपली जी चपाती आहे किंवा पोळी आहे ती छान अशी क्रिस्प झालेली आहे आणि छानच झालेला आहे पिझ्झा. आमच्या घरात तर हा सर्वांनाच आवडतो, त्यामुळे तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा.
चपातीचे तुकडे बनवण्यासाठी इथे माझ्याकडे काही शिल्लक राहिलेल्या चपात्या आहेत, शिळ्या चपात्या आहेत. तर साधारणपणे तीन चपात्या आहेत ह्या, तर त्या घेतलेल्या आहेत. आता ह्या चपातीचे मी तुकडे बारीक तुकडे करून घेणार आहे, की तोडून घेणार आहे. ते ते अशा पद्धतीने बघू शकता मी तुकडे करत आहे, पण ते अगदी बारीक नाही झाले तरीही चालतील, काहीच हरकत नाही. अशा पद्धतीने करून घ्यायचे आहेत. आणि हे असे तुकडे सर्व चपातीचे असे तुकडे करून झाले की इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे सगळी चपाती आहे, तुकडे करून घेतलेली चपाती आहे ती घालणार आहे आणि मिक्सरला फिरवून घेणार आहे. मिक्सरला अशासाठी फिरवून घ्यायची की ज्यावेळी आपण हाताने चुरतो तर ती एकदम बारीक बारीक चुरली जात नाही. तर इथे बघू शकता खूप छान पद्धतीने हे तुकडे बनवून तयार झालेले आहेत हे असे. तर असेच हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पाणी वगैरे आपण काहीच घातलेलं नाही आहे, नुसती चपाती फिरवून घेतलेली आहे मिक्सरला. आता तुकडे परतण्यासाठी इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये तुषार लाकडी घाण्याचं मी शेंगदाणा तेल वापरत आहे. हे जे तेल आहे ते पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने तयार केलं जातं, ह्याच्यात कुठल्याही प्रकारचं केमिकल नसतं. आपण म्हणू शकतो पूर्णपणे ऑर्गॅनिक असं हे तेल आहे, तर ते वापरत आहे. आणि तेल छान असं तापलं की ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत मोहरी, अर्धा चमचा इतकी मोहरी आणि त्याचसोबत मोहरी तडतडली की आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा इतकं जिरं घालणार आहोत.
आता जिरं आणि मोहरी दोन्हीही छान तडतडून द्यायचे आहेत आणि दोन्हीही छान तडतडले की इथे मी कांदा घेतलेला आहे. तर हा तुम्ही बघू शकता साधारणपणे दोन कांदे, मध्यम आकाराचे दोन कांदे मी अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेले आहेत. तर हे जे कांदे आहेत ते आपण ह्या तेलामध्ये घालणार आहोत आणि त्याचबरोबर कांदा घातल्यानंतर इथे काही कढीपत्त्याची पानं आहेत तर ती सुद्धा मी घालत आहे आणि त्याचसोबत हिंग, हिंग साधारणपणे दोन तीन चिमूट इतका हिंग घेतलेला आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत नाही घातला तरीही चालेल. त्यानंतर हा कांदा आहे तो परतून घ्यायचा आहे आपल्याला. इथे हा कांदा आपला परतला गेलेला आहे, एकदम जास्त सोनेरी रंगावर परतण्याची गरज नाही. तुम्ही बघू शकता मी ह्या अशा पद्धतीने परतून घेतलेला आहे, तर इतकं इतपत परतला तरीही चालेल. आता हा कांदा परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी छोटा अर्धा चमचा इतकी हळद घालत आहे आणि त्याचसोबत इथे मी कांदा लसूण मसाला घालणार आहे. तर तो जो आहे तो तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कितपत तिखट आवडतंय त्या प्रमाणात घालायचा आहे. तर मी साधारणपणे एक ते दीड चमचा इतका घालत आहे, कारण तुकडे हे थोडेसे तिखटच छान लागतात, पण तुम्हाला जर जास्त तिखट आवडत नसेल तर तुम्ही कमी घालू शकता. छान असा आपण अर्धा मिनिटभर परतून घेतलेला आहे आणि परतल्यानंतर ह्याच्यामध्येच आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत आणि मीठ घालताना हे कमी प्रमाणात घालायचं आहे, कारण की आपल्या चपातीमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे घालताना कमी प्रमाणात घालायचं आहे. मीठ जर जास्त झालं तर तुकडे खारट होऊ शकतात. आणि त्याचबरोबर आता इथे मी हे शेंगदाण्याचं कूट घालत आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. आता इथे तुम्ही तळलेले शेंगदाणे सुद्धा घालू शकता, ते सुद्धा छान लागतात तुकड्यात, पण मी कूट घालते. त्याचं कारण म्हणजे हे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातल्याने आपल्या तुकड्यांना छान असा खमंगपणा येतो, त्यामुळे मी कूट घालते. तुम्ही जर कधी अजूनपर्यंत कूट घालून ट्राय केले नसतील तुकडे तर एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागतात. तर ते घातलेले आहे आणि अर्धा मिनिट परतून घेतलेला आहे शेंगदाण्याचं कूट घातल्यावर सुद्धा. आता आपण ह्याच्यामध्ये आपण जे चपातीचे तुकडे मिक्सरला फिरवून घेतले होते तर ते घालणार आहोत. सर्व घालायचे आहेत आणि हे सुद्धा आपण छान असं आता परतून घेणार आहोत. सगळे जर मीठ मसाला जो आहे तो आपल्या चपातीच्या तुकड्यांना व्यवस्थितपणे लागला गेला पाहिजे, अशा पद्धतीने व्यवस्थित चांगला दोन ते तीन मिनिटं आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. इथे हे तुकडे तुम्ही बघू शकता छान असे परतले गेलेले आहेत. साधारणपणे तीन मिनिटं मी हे परतून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता छान झालेले आहेत. आता हे तुकडे तयार आहेत, पण हे आपण असेच नाही खायला घेणार आहोत. त्याचं कारण म्हणजे तुकडे जर हे असेच खाय तुम्ही घेतले तर थोड्या वेळाने ते कडक होतात. चपातीचे तुकडे आहेत त्यामुळे ते कडक होतात. मग त्याच्यासाठी काय करायचं तर आपण आता ह्या स्टेजला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. अगदी जास्त घालायचं नाहीये, अगदी थोडंसंच घालायचं आहे. म्हणजे हे जे तुकडे आहेत ते असे मऊ राहतात, नंतर कडक होत नाहीत. आणि पाणी घातल्यावर हे छान असं आपण एक एकदा मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्याच्यावर झाकण ठेवून साधारणपणे एक दोन ते तीन मिनटं, जास्त नाही, फक्त दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून वाफ आणून द्यायची आहे. म्हणजे तुकडे आपले छान असे मऊसर होतात. तर इथे आपण एक वाफ काढून घेऊयात. साधारणपणे एक दोन तीन मिनटं झालेली आहेत आणि आता आपले तुकडे आपण बघूयात. बघू शकता खूप सुंदर झालेले आहेत तुकडे, छान असे मऊसर झालेले आहेत. आणि हे एकदा फक्त आपण मिक्स करून घेऊयात आणि हे आपले तुकडे तयार आहेत. पण इथे माझ्याकडे आता कोथिंबीर नाहीये त्यामुळे मी घालत नाहीये, पण तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर ती नक्की घाला, खूप छान लागतात. त्यामुळे माझ्याकडे नाही आहे, संपलेली आहे म्हणून मी घालत नाही, पण तुमच्याकडे असेल तर नक्की घाला. तर ह्या स्टेजला तुम्ही कोथिंबीर घालून एकदा मिक्स करायचे आहेत आणि हे आपले चपातीचे मस्त असे तुकडे बनवून तयार आहेत. तर आता आपण हे एका गॅस बंद करूया आणि एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर इथे हे आपले चपातीचे मस्त असं खमंग असे तुकडे बनवून तयार आहेत. तुम्ही ह्याला तुकडे म्हणू शकता, फोडणीची पोळी म्हणू शकता किंवा चपातीचा चिवडा म्हणू शकता, काहीही म्हणा, पण एकदा मात्र नक्की बनवून बघा, खूप सुंदर होतात, जबरदस्त लागतात. त्यामुळे एकदा तरी तुम्ही अशा पद्धतीने तुकडे नक्की बनवून बघा.
तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपलं इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा शुभप्रिया मेजवानी नावाने पेज आहे, तिथेही फॉलो करा व फॉलो केल्यावर तुम्ही ज्या रेसिपी घरी बनवून बघत असता, ट्राय करत असता, तर त्याचे फोटो तुम्ही मला तिकडे शेअर करू शकता. फक्त शेअर केल्यावर शुभप्रिया मेजवानीला टॅग करायला विसरू नका, कारण तुम्ही टॅग केले तरच ते मला दिसणार आहेत. तर पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.